सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar vlogsमध्ये. तुम्ही कसे आहात सगळेजण? मस्त मजेतच असणार. आणि आत्ता अगदी 5 मिनिटात आमचा प्लॅन ठरला की गावाकडे जायचा. तसं तर आज गावाकडे जायचं नव्हतं, उद्या संडे आम्हाला बाहेर जायचं होतं. पण आहोंला आज पण भरपूर काम आहे, उद्या पण भरपूर काम आहे, कॅनलला पाणी आले, तर म्हणले की तुम्हीच गावाकडे या. तर आता आम्ही निघालोय, चला. तर इथून पुढचा ब्लॉग आता गावाकडला असणार आहे. जर गावाकडे नेट चढलं तर आज 5-6 वाजेपर्यंत मी हा ब्लॉग टाकेन आणि नाही चाललं तर उद्या टाकेन संडेला.
आणि
कॅनलला पाणी. आलो आम्ही शेतामध्ये आणि ट्रॅक्टर चालू आहे मका पेरायचं. बघा आपल्या शेतामध्ये मका पेरायचं चालू आहे. खालतं वरतं चालू केलंय का? जा बाळा. पोरं डायरेक्ट गेली पप्पासोबत. पेरणी चालू आहे पाठीमागं मक्याची आणि मी चालले आता घरी. ननंदबाई पण घरीच आहेत. आपलं शेवग्याचा बाग, तर हा घरापासला शेवग्या बघा. भरपूर प्रमाणात शेवग्याला फुलं आहेत सध्या तरी. आणि कॅनलला सुद्धा पाणी आले, पण यावेळेस नाही पाहू शकत कारण 15-20 दिवस झालं कंटिन्यू आजारी. आहो पोहू देणार नाहीत आणि मी पण नाही पोहणार. कॅनलला शांत असं पाणी जातंय. इतकं छान वाटतंय ना उन्हात. हा हा हा, 2 वाजत आलेत तरी पण ऊन लागेना अजून. छान वाटतंय. चिमण्याचा चिवचिवाट, चिव चिव चिव. हा, आपलं गाव, आपलं घर, आपलं आपलं ते आपलंच. उहू. कशा उठते, कशी उठते, कशी उठली बघा. काय चाललंय? आ ओळखली? उठून उभा टाकली.
माझ्याकडे पिशवी आहे ना, घाबरते. काय काय झालं? काय? हा, चला. ते बसले गुगी. काय काय झालं तुला? काय झालंय? नंदुबाईचं चाललंय घरात. कडाच्या रूम मधला पसारा काढायचा, साफसफाई. आणि मागच्या वेळेस आल्यावर आपण खारुताई पळतेत, मला वाटलं साप आहे. मागच्या वेळेस आम्ही डाळिंबाची रोपं लावली होते ना, हे बघा तुम्हाला बॅक कॅमेरा, हे बघा डाळिंबाचे कलम आपले पिशव्या भरून लावले होते ना, हे बघा मस्त असे फुटायला लागलेत. ह्याचीच आपण आता परत बागेत लागवड करायची आणि डाळिंबाचा बाग तयार करायचा मोठाला. लसूण सुद्धा कसला छान उगवला आहे बघा लसूण. हे बघा लसूण. टोमॅटोचं बी, रोपटी, काकडी, ते काय काय लावले नंदुबाईने. टोमॅटोचे रोप, मस्त असं लसूण आलाय. मोटर चालू आहे पाठीमागं. टाकी बसून भरून पाणी खाली चाललं होतं, म्हणून मी काढून केळीला आणले. पाणी केळी टाकलाय पेट. माझं बूट भिजला दोन्ही पण. मागच्या वेळेस याला 4-5 पेरू बघितले होते. कसले मस्त झालेत ना. पोरांना नाही दाखवायला पाहिजे, नाहीतर मग काय खरं नाही. हे बघा 4 अजून असायला पाहिजे, जास्त होते मागच्या वेळेस.
वाटतंय मला बाकीचे तोडलेत वाटतं. आपलं हे चिक्कूचं झाड आहे, तर हे क्रिकेट बॉल चिक्कू आहे. इतका मोठा असा चिक्कू होतो, सगळ्यात मोठा चिक्कू हा. पण या चिक्कूला चव नाही, फक्त साईज मोठी होते. ही एक चिक्कू, ही दोन, तिकडं तीन चार आहेत, ही पाच, हा सहा, आणि परत तिकडं जनावरं बांधतो तिकडं पण आहे. हा कढीपत्ता होता, पण आहुनी JCBने कढीपत्त्याचं झाड काढले, तर परत त्याच्या खुटालाही इतके झाडं फुटलेत. हे आमच्या चंदनाचं झाड आले. ही एक मोठी जांभळ आमची, आणि त्यानंतर हे छोटे छोटे आंबे लागतात, सगळ्यात शेवटी पिकतात, पण खूप टेस्टी आहेत हे आंबे. त्यानंतर हा आमचा लोणच्याचा आंबा, जो की खूप मोठा होतो, उशिरा पिकतो, पण लय छान लागतो, पण आंबट आहे, कैरी खाता येत नाही त्याची पिकल्यानंतरच. हे आपला डाळिंबाचं बाग, जे की याची आता सध्या तयारी चालू आहे. नवीन रोपटे आहेत लावलेले. ही आहेत दोन स्लरीचे हे, परत इकडे एक आहे बॅलर, त्यात पण स्लरी असते. हे 500 लिटरचं स्लरीचं टँक आहे. बागायती शेती म्हणलं ना खूप असते. ही उन्हाळ्यात आम्ही बसतो ते आंबे झोके बांधतात लेकराला ते. खूप छान असा व्ह्यू आहे. आपलं ट्रॅक्टर ब्लोअर झाला पूर्ण फेरफटका मारून घराच्या कडेने. घरामध्ये सगळा पसारा. हे बघा शेतीचं साहित्य. आतमध्ये गेले, मला बोललेला आवाज येत आहे. हे बघा आहोने कॅमेरा बसवलाय, मला तर माहिती पण नाही. आवाज आला, मी म्हणते माझ्या स्क्रीनलाच बघते मोबाईल चालू आहे का म्हणून, तर हे कॅमेरा चालू आहे. गेलं ट्रॅक्टर
काही कुठं आहे ते? काय किंवा ते म्हणलं डांबरा पडायला जातोय.
जातोय का?
वर डाबा पण ते म्हणलं तसलं खाली काय चांगलं ते
मग पलीकडल्या रानात काय करता?
ते कोण आहे कोण
हे केलं ना, पण खुरटलंय ना, मग हे टाका की ज्वारी द्या की त्याला असली तर.
ज्वारी केलं म्हणते.
हा नाही जरी झाली तर कडवळ तर होईल की जनावराला.
काळं रान कशाला पडक करायला व्हायला ठेवायचं आहे, ती परत पडकच होणार आहे. हात धुतला का मग? हात बाळाला त्याला जागा द्या बसायला.
ते बस बाळा.
भात पण आहे. ए लाडू, तुला दुसऱ्या ताटात भात देऊ का? त्याला जागा देऊ बसायला.
हो दे, ठीक झालं का सर?
जागा सरक पलीकडं.
जा माग सर.
पप्पाच्याच ताटात जेवायचे दोघांना.
अजून जेव काय नाही तुझं. असू दे, असू दे. हो. हम्म.
वरण भात, चपाती आणि फरसाण. पूर्ण झाडातले ते कॅरीबॅगा, औषधाच्या बाटल्या, रोपाच्या कॅरीबॅगा सगळं गोळा केल्या. आता याला हुर्र. पूर्ण झाडात याच्यात पडलेल्या कॅरीबॅग. ए ती दूध प्यायला गोगी, गोगी कसं दूध प्यायले बघ.
बघ.